Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत उन्हाळा विशेष नागलीचे पौष्टिक लाडू. नागलीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत. काही ठिकाणी नाचणी आणि रागीही म्हटले जाते. तर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे तसेच हाडांना बळकटी देणारे अशा अनेक गुणांनी युक्त Nagliche ladu बनवण्यासाठी सुरुवात करू. त्यापूर्वी अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर Nagliche ladu बनवण्यासाठी येथे आपण 3 कप नागलीचे पीठ घेतले आहे. तसेच 3 कप नागलीच्या पिठासाठी 3 कप गूळ घेतलेला आहे. 2 खोबऱ्याच्या वाट्या म्हणजेच एक संपूर्ण सुके नारळ बारीक कापून घेतलेले आहे आणि थोडेसे सुके खोबरे किसून घेतलेले आहे, ज्यामुळे खाताना छान लागते. थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडासा पिस्ता, 4-5 वेलदोडे आणि थोडेसे काजू आणि पिस्ता कापून घेतलेले आहे. आता कढाई गरम झालेली आहे तर त्यामध्ये बदाम, पिस्ता, काजू घालून छान गरम करून घ्यायचे आहे, ज्यामुळे त्यामधील मॉइश्चर कमी होईल. एखादा मिनिट गरम झाले की त्यामध्ये वेलदोडे आणि सुके खोबरे घालायचे आणि तेही अर्धा मिनिट गरम करून घ्यायचे आहे. खोबऱ्याचा कलर बदलू द्यायचा नाही, त्याआधीच एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहे. पुन्हा कढाई गॅसवर ठेवायची. एक मोठा चमचा तूप घालायचं आणि मावेल तेवढे नागलीचे पीठ घालून छान कमी फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. व्यवस्थित कलर बदलेपर्यंत बिलकुल घाई न करता पीठ भाजायचे आहे. गरज वाटल्यास पुन्हा तूप घालायचे आहे. येथे अर्धा चमचा तूप अजून घालत आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजत आले की त्यात किसलेले खोबरे घालायचे आणि एखादा मिनिट पुन्हा व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजून झाले की एका खोलगट भांड्यात काढून घ्यायचे आणि उरलेले पीठही अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. पीठ भाजून झाले की ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्सची बारीक पावडर बनवून झाली की ती भाजलेल्या नागलीच्या पिठावरती काढून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायची.
ड्रायफ्रूट्सची पावडर घालून झाली की गूळ घालायचा. गूळ घालून सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण पीठ आणि गूळ व्यवस्थित एकजीव व्हावा यासाठी हे मिश्रण मिक्सरमध्ये घालून घेऊ. अगदी हळूवारपणे चालू बंद चालू बंद करून गूळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. जास्तच ग्राइंड करायचे नाहीये, सर्व मिश्रण एकजीव होईल, बस एवढंच ग्राइंड करायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालेले आहे. आता यात काजू पिस्ताचे काप घालून घ्यायचे आणि अर्धासा चमचा तूप घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करायचे आणि गरमागरम लाडू वळायला घ्यायचे. छान लाडू वळता येत आहे. जोपर्यंत लाडू व्यवस्थित वळत नाही तोपर्यंत यात तूप घालायचे आहे, म्हणजेच तेवढे तूप घालायचे. येथे एकूण 4 मोठे चमचे म्हणजेच जो भाजीचा चमचा असतो ते 4 चमचे तूप येथे वापरलेले आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे. खूप छान लाडू बनतात, अगदी मऊसूत होतात. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व सहज खाऊ शकतील इतके नरम आणि चवीलाही भन्नाट होतात. तर उन्हाळ्यामध्ये आवर्जून Nagliche ladu किंवा नागलीचे पदार्थ खाल्ले पाहिजे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मऊसूत पौष्टिक चवदार लाडूचा आनंद घ्या. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि महत्त्वाचे म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thanks for watching.